Kasturigandha - the flowering tree, भाग 8. अचानक समोर आपल्या आईला बघून दोघींनाही काय करावे ते समजले नाही. कस्तुरीने आपल्या मागे लपवलेली पैशांची थैली आईच्या नजरेस पडली. कस्तुरी, तुझ्या हातात काय आहे? आईने जरा मोठ्या स्वरातच विचारले. कुठे काय आहे आई? काही नाही, कस्तुरीने जरा गडबडत म्हटले. खोटं बोलू नकोस कस्तुरी, पाठीमागे काय लपवले आहेस ते दाखव. आईचा संताप वाढला होता. कस्तुरीने जयश्रीकडे पाहिले. जयश्रीने तिला नजरेनेच दाखव असा इशारा केला. कस्तुरीने आपला उजवा हात पुढे करून हातातली थैली पुढे धरली. ही कसली थैली आहे? काय आहे या थैलीत? आईने पुढे येऊन विचारले. यावर कस्तुरीने काहीच उत्तर दिले नाही. आईने तिच्या हातातून ती थैली ओढून घेतली आणि ती उघडून पाहिली. त्या थैलीत खूपच पैसे होते. थैलीतले पैसे पाहून आईला आश्चर्याचा धक्काच बसला. काय, एवढे पैसे? कुठून आणले हे पैसे? आईने ओरडतच विचारले. आई, आम्ही फुले विकून हे पैसे मिळवले आहेत, जयश्रीने मान खाली घालून म्हटले. फुले विकून हे इतके पैसे? तुमची आई तुम्हाला मूर्ख वाटली का? आईने आवाज चढवत म्हटले. खरंच आई, आम्ही हे पैसे फुले विकूनच जमवले आहेत. विश्वास ठेव आमच्यावर. कस्तुरीने आईला आपले म्हणणे पटवून देण्याचा प्रयत्न केला. कस्तुरी, मी आई आहे तुझी. तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त पावसाळे मी बघितले आहेत. तेव्हा मला वेड्यात काढण्याचा प्रयत्नही करू नका. फुले विकून इतके पैसे मिळत नाहीत. मला खरे खरे सांगा, हे पैसे तुम्हाला कोणी दिले? आईने मोठ्या आवाजात विचारले. आई, आम्ही खरेच सांगतो, हे पैसे आम्ही फुले विकूनच जमवले आहेत, कस्तुरीने पुन्हा म्हटले. कसली फुले? आईने प्रश्न केला. यावर दोघीही गप्पच राहिल्या.
काय उत्तर नाही का? मी विचारले, कसली फुले? कसली फुले विकून तुम्ही हे पैसे जमवले आहेत? आईने जयश्रीच्या डोळ्यात डोळे घालून विचारले. दोघींनीही उत्तर दिले नाही. समजले मला, तुम्ही काय करून हे पैसे मिळवले आहेत याचा मला अंदाज आला आहे. मला 2 दिवसापासून तुमच्यावर संशय होताच. तुम्ही ज्या तऱ्हेने वागत होता ते बघून मला कुठेतरी पाणी मुरते अशी दाट शंका होती. रात्री अपरात्री तुम्ही कुठे जाता? असे कोणते काम असते रात्रीच्या वेळी जे तुम्हाला मला न सांगताच जावे लागते? सांग कस्तुरी, मी काय विचारते तुम्हाला? आई रागाच्या भरात बोलत होती. कस्तुरी आणि जयश्री बोलणे गप्प राहून ऐकत होत्या. आता तुमचे तोंड बंद का आहे? तुम्ही काही असले तसले धंदे तर करत नाहीत ना? सांगा मला. आईने कस्तुरीच्या केसांना धरून हलवत विचारले. नाही आई, असा विचार करू नकोस. आमच्यावर विश्वास ठेव. आम्ही तुला लज्जेने मान खाली घालावी लागेल असे काहीच काम केले नाही. कस्तुरी म्हणाली. तू चुप बस. जयश्री, तू सांग, कोणी दिले आहे ते पैसे? कुठे तोंड काळे करून आले आहात तुम्ही? आईच्या बोलण्यात एक वेदना जाणवत होती. शेजारच्या गावातील राजमहालात आज महापूजा होती. मोठ्या बाईसाहेबांनी आमच्याकडून टोपलीभर फुले मागवली होती, त्याचेच हे पैसे. जयश्रीने आईला सांगितले, पण आईला ते खरेच वाटत नव्हते. दुसरीकडे आपली सायकल तेज गतीने हाकत श्रीधर घटप्रभेच्या तीरावर पोहोचला. तिथे नदीवर काही बायका कपडे धुत होत्या. अहो, मला हे सांगा, आत्ताच काही वेळापूर्वी इथून 2 मुली गेल्या आहेत ना? श्रीधरने विचारले. 2 मुली? कदाचित शांताच्या कस्तुरी आणि जयश्री असेल. हो, ते आत्ताच इथून गेले आहेत, एका बाईने सांगितले. मला त्यांच्या घरचा पत्ता देता का? श्रीधरने विनंती केली. हो, नक्कीच.
तिथे पुढे तुम्हाला एक मोठे वडाचे झाड दिसेल. तिथून जी पायवाट जाते त्या पायवाटेने सरळ जा. पुढे तुम्हाला एक झोपडी दिसेल, ती झोपडी त्यांचीच, त्या बाईने उत्तर दिले. धन्यवाद, असे म्हणत श्रीधर पुन्हा सायकलीवर बसला आणि त्या बाईने सांगितल्याप्रमाणे गेला. आईचे कस्तुरी आणि जयश्रीवर ओरडणे सुरूच होते. तेव्हाच घर शोधत शोधत तिथे श्रीधर पोहोचला. नमस्कार, श्रीधरने हाक दिली. त्याबरोबर तिघींनीही आवाजाच्या दिशेने पाहिले. एक अनोळखी चेहरा पाहून त्यांना आश्चर्यच वाटले. कोण पाहिजे तुम्हाला? आईने त्याच्याकडे पाहत विचारले. नमस्कार, त्या फुलवाल्या मुली इथेच राहतात का? श्रीधरने विचारले. फुलवाल्या मुली? कोण फुलवाल्या मुली? आईने विचारले. ज्या आज राजमहालात महापूजेसाठी फुले घेऊन आल्या होत्या, श्रीधरने नम्रपणे सांगितले. हे ऐकून आईने जयश्री आणि कस्तुरीकडे पाहिले. काय म्हणजे या मुली खरेच तुमच्याकडे पूजेसाठी फुले घेऊन आल्या होत्या? आईने प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारले. हो, काय झाले? श्रीधरला ती असे का विचारते ते कळले नाही. मग तुम्ही इथे का आला आहात? आईच्या मनाला आता जराशी शांतता मिळाली होती. मला कस्तुरीगंधाचे एक फूल पाहिजे होते, श्रीधरने उत्तर दिले खरे, पण त्यालाच समजत नव्हते की तो इथे का आला आहे. पण आम्ही तर आज टोपलीभर फुले तुम्हाला पूजेसाठी दिली आहेत, कस्तुरीने उत्तर दिले. हो, पण ती देवाला वाहिली जाणार ना, मला माझ्यासाठी एक पाहिजे होते, श्रीधरने अशीच थाप मारली. तो कस्तुरीला पाहतच उरला. कस्तुरीचे अलौकिक सौंदर्य पाहून तो स्वतःला हरवून बसला. तसे असेल तर आता आमच्याकडे एकही फूल शिल्लक नाही, कस्तुरीने सांगितले. कस्तुरीच्या बोलण्याने त्याची तंद्री भंगली. काय, एकही फूल शिल्लक नाही? पण तुम्ही मला सांगू शकता की ही अद्भुत अशी फुले नक्की कुठे भेटतात?
त्या फुलांच्या वासाने मला वेडे करून सोडले आहे, श्रीधरने विचारले. जयश्री त्याला काहीतरी उत्तर देण्याचा प्रयत्न करत होती, तोच तिच्या आईने तिला अडवले. हे बघा, धंद्याचा एक नियम असतो. सामग्री कुठून कशी आणतात हे खरेदी करणाऱ्याला सांगायचे नसते. तुम्हाला पाहिजे तर उद्या विकत घ्या, आईने स्पष्टपणे सांगितले. काही हरकत नाही. तुम्ही उद्या काही फुले आमच्या राजमहालात घेऊन या. बाईसाहेबांसाठी नव्हे तर माझ्यासाठी, असे म्हणत त्याने पुन्हा कस्तुरीकडे पाहिले आणि तिला एक हलकेसे हास्य दिले. कस्तुरीने त्याला काहीच प्रतिउत्तर दिले नाही. तो हसला आणि पुन्हा सायकलीवर बसून निघून गेला. शांताने पैशाची थैली पुन्हा पाहिली आणि जयश्री आणि कस्तुरीकडे बघत ती थैली घेऊन घरात गेली. बरे झाले तो अगदी वेळेवर आला, नाहीतर आईने आमचे ऐकूनच घेतले नसते. देव पावला म्हणायचा, जयश्री गालातच हसत म्हणाली. पण मला तर तो जरा आगाऊच वाटला, कस्तुरीने म्हटले. असे का बोलतेस ग? त्याच्यामुळे आम्ही इतक्या मोठ्या संकटातून बाहेर आलो. जयश्री हसली. आगाऊ नाही तर काय म्हणू? त्याच्या घरी आम्ही टोपलीभर फुले दिलेली असताना हा आमच्या मागोमाग इथे येऊन एक फूल मागत होता. याला आगाऊपणा नाही तर काय म्हणायचे? कस्तुरीने तोंड वाकडे केले. पण आम्ही फुले द्यायला गेलो होतो तेव्हा मी तरी त्याला तिकडे पाहिले नव्हते. तू पाहिले होते का त्याला? जयश्रीने विचारले. नाही, मी पण पाहिले नव्हते, कस्तुरीने उत्तर दिले. मग त्याला कसे कळले की आम्हीच त्याच्या घरी फुले द्यायला आलो होतो? त्याला आपले घर कसे सापडले? जयश्री विचार करू लागली. जाऊ दे, आम्हाला त्याचे काय, आपण आपले काम करू. उद्या त्यांना फुले नेऊन द्यायची. कस्तुरी हसली.
तर तुम्ही ऐकत होता kasturigandha - द फ्लॉवरिंग ट्री या कथेचा आठवा भाग. पुढच्या भागात काय होणार? कस्तुरी आणि जयश्री पुन्हा फुले घेऊन राजमहालात जाणार? श्रीधरला तसेच आईला कस्तुरीगंधाच्या फुलांचे रहस्य कळणार? बघूया पुढच्या भागात. धन्यवाद.